नमस्कार. आता ऋषिकेशला कळलेलं असतं की खरा बॉस कोण आहे आणि ते पण खोटं कळलेलं असतं की असं कळलेलं असतं की खरा बॉस म्हणजे त्याचा छोटा भाऊ सौमित्र आहे. आता त्यांनी सी सी टी व्हीमध्ये बघितलेलं असतं की सौमित्रच खरा बॉस आहे. त्यामुळे ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. ऋषिकेशचा त्या गोष्टीवर बिलकुल विश्वास बसत नसतो. पण आता सी सी टी व्हीत बघितल्यामुळे आता ऋषिकेश खूपच रागावलेला असतो. आता रागावलेला ऋषिकेश हा आता सौमित्रला विचारायचंच ह्या विचाराने घरी येतो. घरी आलेला असतो पण त्याला बेचैन झाल्यासारखं होत असतं की माझा भाऊ सौमित्र असं कसं वागू शकतो आणि तो चक्क त्याच्याच वडिलांना किडनॅप करू शकतो, ते पण प्रॉपर्टीच्या लालसेपोटी. अरे एकदा बोलला असता तर सगळी प्रॉपर्टी त्याच्या नावावर करून टाकली असती. तर हा माझ्याजवळ काहीही न बोलता त्याने नानांना किडनॅप केलं. हा खूप मोठा गुन्हा केलेला आहे त्याने, त्यामुळे त्याला आता धडा शिकवलाच पाहिजे असं ऋषिकेश समजतो. आणि ऋषिकेश आता सौमित्रची वाट बघत असतो. आता सौमित्र सुद्धा घरी आलेला असतो. आता ऋषिकेश म्हणतो, सौमित्र मला ना तुझ्याजवळ बोलायचं आहे. त्यावर सौमित्र म्हणतो, बोल ना दादा, काय बोलायचं आहे? त्यावर ऋषिकेश म्हणतो, चल जरा साईडला चल, आपण एका कोपऱ्यात जाऊन बोलूया, जरा महत्त्वाचं आहे. त्यानंतर आता सौमित्र आणि ऋषिकेश साईडला गेलेले असतात. इकडे ऋषिकेश आता रागारागात बोलतो, प्रॉपर्टीच्या लालसेपोटी तू नानांना किडनॅप केलंस, तुला कळत नाही का रे? असं बोलून आता ऋषिकेश हा सौमित्रची गचंडीच पकडतो. त्यावेळी सौमित्र म्हणतो, दादा तुझा काहीतरी गैरसमज होतो, अरे तू असं समजूच कसं शकतोस मी नानांना किडनॅप करू शकतो? अरे नाना हे माझे वडील आहेत आणि मी वडिलांना किडनॅप करू शकतो असं तुला कसं वाटू शकतं? अरे एक गोष्ट लक्षात घे, मी तुझा छोटा भाऊ आहे आणि मी असं कधीच वागणार नाही. आणि जर मला एवढीच प्रॉपर्टीची लालसा असती तर मी ह्या घरात परत आलो असतो का? अरे तू असं म्हणतोस, ज्या वेळेला तू या घरातनं बाहेर गेला होतास त्यावेळेला सुद्धा मी तुला घरात आणण्यासाठी प्रयत्न केले. त्यावर आता ऋषिकेश चवताळतो, म्हणतो, परत खोटं बोलतोयस माझ्याशी? अरे माझ्याकडे धडधडीत पुरावा आहे, हा बघ पुरावा. असं बोलून आता ऋषिकेश त्याला C C T V camera दाखवतो आणि C C T V footage बघून आता सौमित्र सुद्धा हादरलेला असतो. ऋषिकेशने सौमित्राची गचंडी पकडलेलीच असते आणि तो रागावलेला असतो. तेवढ्यात तिथे जानकी येते आणि म्हणते, थांबा, तुम्ही दोघांनीही एक गोष्ट लक्षात घ्या, खरा बॉस कोण आहे हे जेव्हा तुम्हाला कळेल ना तेव्हा तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. ते ऐकल्यावर दोघंही अचंबित होतात आणि आता जानकीकडे बघतात. जानकीने तर आता ऐश्वर्याचं रूप घेतलेलं घेतलेलं असतं. ती ऐश्वर्याच्या रूपात तिथे आलेली असते. सेम ऐश्वर्याची साडी आणि ऐश्वर्यासारखे केस सोडून तिथे आलेले असते. दोघंही आता जानकीकडे बघत असतात. त्यावेळी आता सौमित्र म्हणतो, दादा मला जानकी वहिनीविषयी काहीतरी कळलंय. त्यावेळी आता ऋषिकेश म्हणतो, थांब. आता जानकी म्हणते, थांबा मी तुम्हाला दाखवते. आणि आता जानकी एक व्हिडिओ दाखवते. तो व्हिडिओ बघून दोघांच्याही पायाखालची जमीन सरकते.
असं काय त्या व्हिडिओमध्ये घडलंय हे पाहणे नक्कीच कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.